पत्रकार असल्याची बतावणी करत खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी देऊन खंडणी मागणाऱ्या रोहित मस्केवर गुन्हा दाखल करण्यात आला.
याबाबत हकीकत अशी, रेल्वे ऑफिसर्स क्वार्टरजवळ भैरवनाथ उर्फ सूरज उत्तरेश्वर मोरे वय बत्तीस, राहणार अभिमान श्रीनगर, जुना पुणे नाका, सोलापूर यांनी त्यांच्या हॉटेल गुरुप्रसाद इथं पाण्याचा बोर मारला आहे. दरम्यान रोहित भारत मस्के राहणार क्रांतीनगर, गौतमी चौक, देगाव रोड, सोलापूर यानं भैरवनाथ मोरे याचा भाऊ आतिश सुमित शिंदे, प्रीतम चव्हाण यांची भेट घेतली. बोरबाबत चर्चा आणि चौकशी करून तुला आत्ताच्या आत्ता वीस हजार रुपये रोख आणि महिन्याला पाच हजार रुपये हप्ता द्यावा लागेल. मी लक्षवेधचा पत्रकार आहे. मी तुझ्यावर खोटे गुन्हे दाखल करून तुझा हॉटेल व्यवसाय बंद करतो अशी धमकी देऊन पैशाची मागणी केली. तेव्हा आतिश यानं माझ्याकडं हॉटेलचा व्यवहार नसून मोठा भाऊ भैरवनाथकडं आहे, त्याला मी बोलावतो असं सांगितलं. तू तुझ्या भावाला घेऊन तरटी नाका शेजारी मयूर लॉज समोर ये, तिथं माझा ठिय्या आहे, मी तिथंच बसतो आणि उठतो, माझा ग्रुप हा तिथंच असतो असं सांगितल्यानंतर भैरवनाथ मोरे आणि आतिश मोरे हे दोघे तिथं गेले असता रोहित मस्के यानं तू बोर का मारला आहे, तू कुठं पण बोर मारतो का, तुझं हॉटेल बंद करतो असं म्हणून अरेरावीची भाषा सुरू केली. त्यावेळी भैरवनाथ मस्के यांनी त्यासाठी काय करायला पाहिजे असं विचारलं असता रोहित मस्के यानं आत्ताच्या आत्ता वीस हजार रुपये दे आणि महिना पाच हजार रुपये हप्ता द्यावा लागेल, नाहीतर तुझं हॉटेल बंद करतो असं धमकावून पैशांची मागणी केली. याबाबत रोहित भारत मस्के याच्यावर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास महिला पी एस आय भट्टे या करत आहेत.